गावखेड्यांचा कारभार सांभाळणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीकडे जामनेर तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. फेब्रुवारी व मार्च महिन्यात तालुक्यातील सुमारे त्र्याहत्तर ग्रामपंचायतीची मुदत संपणार आहे. मुदत संपण्याच्या पूर्वीच या ग्रामपंचायतीवर प्रशासक बसवण्याची कार्यवाही शासनाकडून सुरू झाली आहे. येत्या काही दिवसातच या त्र्याहत्तर ग्रामपंचायतीवर प्रशासकाची नियुक्ती होणार असल्याची अधिकृत माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मध्यंतरीच्या काळात या ग्रामपंचायतीचे आरक्षण निश्चित केले जाईल, त्यानंतर प्रभाग रचना निश्चित केली जाईल आणि त्यानंतर मे मध्ये या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या ग्रामपंचायतीमध्ये मुख्यतः जामनेर तालुक्यातील प्रमुख ग्रामपंचायतींचा समावेश आहे. यात नेरी बुद्रुक, नेरी दिगर, वाकडी, गारखेडे बुद्रुक, चिंचोली पिंपरी, पाळधी, पहूर कसबे, वाकोद, तोंडापूर, फत्तेपूर, देऊळगाव गुजरी, सोनाळे, हिवरखेडे बुद्रुक, सावरले, बेटावद बुद्रुक, बेटावद खुर्द, शेंगोळा, चिंचखेडे तवा, पळासखेडे मिराचे, गाडेगाव यासोबतच इतर ग्रामपंचायतीचा समावेश आहे. ग्रामपंचायतीची निवडणूक ही गावखेड्यातील जनतेसाठी फारच महत्त्वपूर्ण असते. गाव पातळीवर काम करणारे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यात सक्रिय होत असतात. पाच वर्षानंतर येणाऱ्या निवडणुकीत कोण जिंकणार, कोण हरणार, आरक्षण कसे असेल, प्रभाग रचना कशी असेल याची उत्सुकता प्रत्येक गावातील राजकीय मंडळींना लागून राहिलेली असते. ही उत्सुकता येत्या दोन महिन्यापर्यंत कायम असेल. मे महिन्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो असे शासनाच्या सूत्रांकडून सांगण्यात आले. जामनेर तालुक्यात एकशे पाच ग्रामपंचायती असून त्यातील त्र्याहत्तर ग्रामपंचायतीची निवडणूक होऊ शकतात.